आमदार rana jagajitsingh patil यांच्या मार्गदर्शनाखाली मुली व महिलांसाठी स्वसंरक्षण प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. अत्याचारापासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी आणि आव्हानांचा सामना करण्यासाठी धाराशिव इथे हे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले आहे. धाराशिवमधील तुळजाभवानी क्रीडा संकुल येथील आयोजित या शिबिराला मोठा प्रतिसाद मिळतोय. आमदार rana jagajitsingh patil यांच्या सूचनेनुसार आणि भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य युवराज नळे यांच्या संकल्पनेतून भाजपसह काही क्रीडा असोसिएशनतर्फे मुली आणि महिलांसाठी nirbhay bano मोफत कराटे प्रशिक्षण तुळजाभवानी जिल्हा स्टेडियम येथील सभागृहात सुरू केले आहे. हे प्रशिक्षण दोन महिने चालणार आहे. सुमारे पावणे दोनशे मुली आणि महिलांनी या प्रशिक्षणासाठी आपले नाव नोंदवले आहे.
या धाराशिवमधील मुली आणि महिलांसाठी दोन महिने मोफत कराटे प्रशिक्षण देण्याचा हा उपक्रम आमचे मार्गदर्शक आमदार राणादादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. गेल्या काही दिवसापासून एक अस्वस्थता काही प्रकरणं बातम्याच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून जे आपण सर्वजण पाहतोय, ऐकतोय आणि त्याच्यामुळं एक महिला वर्गामध्ये म्हणा किंवा एकंदरीत सर्व पालक असतील, सर्व समाजामध्ये एक अस्वस्थतेचं वातावरण निर्माण झाल्याची भावना स्वतः माझ्या देखील मनामध्ये ती भावना निर्माण झाली. आणि मग या भावनेचा विचार करून की आपण काहीतरी या समाजात देणं लागतो म्हणून खरं तर कराटेचा प्रशिक्षक म्हणून मी सा खूप वर्षापूर्वी काम करायचं होते, नंतर बंद केलं होतं. मी बंद करून मला जवळपास वीस एक वर्ष झालेले आहेत. परंतु आता या परिस्थितीमध्ये आपण ते दिलं पाहिजे जे आपल्याकडे आहे, ती भावना मला वाटली आणि मग ती मी दादांना बोललो आणि त्यांना देखील ती आवडली आणि मग म्हणून आम्ही दोन महिन्यासाठी मुलींना, महिलांना या ठिकाणी कसलाही चार्ज न करता मोफत कराटे प्रशिक्षण देण्याचा आम्ही आवाहन केलं पेपरच्या माध्यमातून. आणि मला समाधान वाटतं की इतकी प्रचंड उत्साह, इतका प्रचंड प्रतिसाद मुलींचा, महिलांचा या शहरामधील मिळतो की म्हणजे माझ्याकडे शब्द नाहीत ते व्यक्त करण्यासाठी.
एकूण किती मुलं मुली आहेत त्याच्यामध्ये आणि प्रशिक्षक कोण कोण आहेत?
आता माझ्याकडे दोनशे पेक्षा जास्त मुलींचं आणि महिलांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्यांनी स्वतः नाव नोंदणी केलेली आहे. अडचण माझ्याकडे हे आहे की जागेची प्रॉब्लेम आहे, हॉलमध्ये थोडं बसत नाही. आता त्याचं काय पुढचा मार्ग काढायचा, थोडं पावसाचं वातावरण कमी झाल्याच्या नंतर काही बाहेर काही मध्ये अशा पद्धतीने काय करता येतं का त्याचं नियोजन करणार आहोत. परंतु उत्साह प्रचंड आहे, गरज प्रचंड आहे आणि प्रतिसाद ही त्याच्यापेक्षा खूप प्रचंड अशा पद्धतीने मिळतोय. आणि या दोन महिन्यामध्ये त्यांच्याकडनं कराटेचा जो काही प्रशिक्षणाचा भाग कव्हर करणं होईल तो होईल, परंतु सगळ्यात जास्त महत्त्वाचं की त्यांच्यामध्ये जो सेल्फ कॉन्फिडन्स बिल्ड होणार आहे तो त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये पूर्ण आयुष्यभर कामाला आल्याशिवाय राहणार नाही. मदत म्हणजे नेहमीच त्यांची सर्व अर्थानं मदत असतेच आणि त्यांना पक्षाच्या मार्फत हा उपक्रम करू असं मी सांगितल्याच्या नंतर त्यांनी एका सेकंदात सांगितले खूप चांगला उपक्रम आहे, आपण ते करू शकतो, ही मदतच म्हणावं लागेल ना आपण त्याला.
मी स्वतः ब्लॅक बेल्ट थर्ड डिग्री खूप वर्षापूर्वी जुना माझा झालेला आहे आणि माझे जे काही जुने सहकारी आहेत त्यांना एका शब्दावर मी नुसतं आवाहन केलं गेलं, ते सगळे या ठिकाणी येऊन मदत करतात हे प्रशिक्षण यशस्वीपणे पार पाडण्यासाठी.
इथं मी फ्री कराटे जुडो क्लासेससाठी येते शिकायला, कारण आजकाल जे काही मुलींसोबत घडते ते सगळं जाणून घेताच एक karate class मला शिकावा असं वाटतंय, कारण स्वतःच्या रक्षणासाठीही मला फायदेमंद वाटतं. कॉन्फिडन्स तर खूप भेटतोय आणि प्लस कधी एकटी असताना जर माझ्यासोबत काही घडलं तर मी स्वतःला प्रोटेक्ट करू शकते याची खात्री मला आहे या क्लासला मी येते त्यामुळे. सध्या तरी इथे स्टार्टिंगला एक्सरसाइज, स्ट्रेचिंग वगैरे चालू आहे, पंचेस शिकवलेत काही प्रकारचे. दोन महिन्याचा हा क्लास आहे.
मी येथे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी आलेले आहे. माझं ब्लॅक बेल्ट झालेलं आहे आणि मी उशू प्लेअर आहे. बार्शी येथे माझं ब्लॅक बेल्ट झालेलं आहे आणि मुलींचं स्वतःचं रक्षण कसं करायचं हे या ठिकाणी शिकवलं जाणार आहे. त्यांना मजबूत बनवण्यासाठी आणि त्यांना स्ट्रॉंग बनवण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करणार आहोत. आणि एखाद्या ठिकाणी त्यांच्यावरती अत्याचार होते त्याच्या सा-, कसं त्या-, त्याच्या सामोरे जावं हे त्यांना आम्ही शिकवणार आहे आणि खरंच त्यांच्यामध्ये खूप कॉन्फिडन्स येणार आहे एवढं प्रशिक्षण घेण्या घेतल्यानंतर आणि ते आम्ही नक्कीच त्यांच्यामध्ये रुजू करणार आहोत. जुडो, कराटे, लाठीकाठी, स्वतःचं रक्षण कसं करणार ते सगळं शिकवलं जाईल.
अ, माझं नाव वैष्णवी किरण सरडे. अ, मी फर्स्ट डॅन ब्लॅक बेल्ट आहे. दोन हजार एकवीसमध्ये माझा ब्लॅक बेल्ट कंप्लीट झाला शरीफ शेख सरांकडे. अ, सध्या मी अ, नळे सरांच्या कॉन्टॅक्टमधून आली आहे. आता बाहेरची परिस्थिती बघता आपल्याला अ, असं जाणून येतं की आपल्याला अ, स्वसंरक्षणाची गरज आहे, खास करून मुलींना स्वसंरक्षणाची गरज आहे. त्यासाठी नळे सरांनी खूप मोठा अ, उपक्रम हाती घेतलेला आहे की दोन महिन्यांसाठी मुलींना फ्री कराटे शिकवायचं. त्याच्यामध्ये तुमचं स्वसंरक्षण असेल, मेंटली स्ट्रॉंग कसं राहायचं, लाठीकाठी असेल, जुडो असेल इत्यादी प्रकार मुलींना शिकवले जाणार आहेत. आणि कराटे ही आजच्या काळातली खूप म्हणजे खूप गरजेचा विषय झालेला आहे. अ, एक दोन प्रकार बघता त्या- अ, आपल्याला स- लक्षात येईल की मुलींसाठी हे का गरजेचं आहे. तसंच आम्ही दोन महिन्यासाठी उपक्रम चालू केलेला आहे. आज चौथा दिवस आहे. जवळजवळ दोनशे रजिस्ट्रेशन झालेले आहेत मुलींचे, म्हणजे उत्स्फूर्तपणे प्रसि- प्रतिसाद येत आहे, मागणीही जास्त आहे. अ, तसंच चार दिवसा बघता आधी रविवारी खूप प्रचंड पाऊस होता, तरीही साठ मुलींची एंट्री आपल्या इथं झाली होती. म्हणजे किती गरजेचं आहे हे त्यांनाही कळतंय, म्हणजे त्यांच्यासाठी किती उपयुक्त आहे हे त्यांना कळतंय आणि खूप जण अ, येत आहेत.